प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 7 जूनच्या भागामध्ये सागर चिडलेला असतो. मिहीर, तू जोपर्यंत मिहिकाला सोडत नाहीयेस तोपर्यंत कोमल तिकडे येणार नाही. सावनी हे सगळं ऐकते आणि ती विचार करते, चला चला बाहेर ड्रामा चालला आहे, मला जायलाच पाहिजे. मुक्ता सांगत असते की हे बघा, मिहीरचं काय म्हणणं आहे ते ऐकून घ्या. त्यावरती सागर तिच्यावरती चिडतो आणि हे बघा मुक्ता, मला कुणाचंही बोलणं काही ऐकून घ्यायचं नाहीये, मी कुणाचंही बोलणं काही ऐकणार नाहीये, बाद झालं. मी एकदा सांगितलंय ना की कोमल कुठे जाणार नाहीये. ज्या वेळेला तुमच्या बहिणीच्या आत्मसन्मानाचा प्रश्न येतो तेव्हा तुम्ही तिच्या बाजूने उभे राहताना. यावरती मग मात्र कोमल विरोध करते आणि मिहीर माझा नवरा आहे आणि तो ज्या पद्धतीने मला इकडे सारखा सारखा न्यायला येतोय त्याच्यावरून त्याचं माझ्यावरती किती प्रेम आहे ही गोष्ट मला समजत आहे आणि त्यामुळे मी या सगळ्यामध्ये मिहीरसोबत जाणार म्हणजे जाणार. असं म्हटल्यावरती मग आता इकडे मुक्ता खूप खुश होते. त्यावरती सावनी विचार करते, ही काय मूर्ख मुलगी आहे का, डोक्यावरती पडले का, कुठे निघाली ही जायला. त्यावरती मग आता इकडे सागर म्हणतो, हे बघ कोमल, मला तुझं हे वागणं पटलं नाही. त्यावरती इंद्रा सांगते, मला काय वाटतं माहिती आहे का, हे सगळं डोकं ना मुक्ताचं आहे, म्हणजे हे कोमलचं डोकं नाही आहे. यावरती कोमल म्हणते, नाही, मी या सगळ्यामध्ये आता ठरवलेलं आहे की जायचं. त्यावरती मग चिडलेली इंद्रा सांगते, मुक्ता तू मला वचन दिलं होतंस की कोमलचा संसार मोडू देणार नाहीस आणि त्यासाठी तू हे सगळं करतेस ना. यावरती मुक्ता म्हणते, नाही मम्मी, अहो मी असं काय करेन, कोमलचा संसार हा मिहीरसोबत चांगलाच होणार आहे, तर या सगळ्यामध्ये आपण त्या दोघांना संमती द्यायला पाहिजे ना हे करण्यासाठी. जर का कोमलने स्वतःच्या मनाने निर्णय घेतलेला आहे की काहीही झालं तरीसुद्धा ती आता जाणार, तर आपण या निर्णयाचं स्वागत करूया. असं म्हटल्यावरती मग आता कोमलनेच होकार दिल्यावरती कुणाचंच काही चालत नाही आणि कोमल दादूसकडे पाहते, दादूस प्लीज मी जाऊ ना. मग आता सागरचा नाईलाज होतो, तो तिला मिहीरसोबत पाठवायला तयार होतो. बरं आता हे सगळं चालू असताना नेमका त्याच वेळेला मिहिकाचा कॉल मिहीरच्या फोनवरती येतो आणि मग आता सगळ्यांची तोंड परत वाकडी होतात आणि त्याच वेळेला मिहीर कॉल स्पीकरवर टाकतो. त्याला लपवाछपवी काहीच करायची नसते आणि त्यामुळे तो कॉल स्पीकरवर टाकतो आणि मिहिका सांगायला लागते, हॅलो मिहीर, अरे मला ना कसं तरीच होतंय. आणि कॉल आता स्पीकरवरती असल्यामुळे लगेचच मुक्ता हे सगळं ऐकते आणि मुक्ता ऐकते आणि त्यानंतर मुक्ता आता सांगते, एक मिनिट माझ्याकडे दे कॉल, माझ्याकडे कॉल दे म्हणत आता इकडे ती तो कॉल आपल्या हातात घेते आणि ती सांगते, काय झालं मिहू, तुझी तब्येत बरी नाहीये, मग तू मला का नाही फोन लावलास, तू मिहीरला का कॉल लावलास? यावरती ती सांगते, नाही मला ना या सगळ्यामध्ये आता तर तुझा कॉल लागला नाही म्हणून मी मिहीरला लावला, मिहीर तुझ्याकडे आहे का? यावरती मुक्ता सांगते, हो. म्हणजे खरं सांगू का तर तुला माझा कॉल लागला नाही आणि मिहीरचा कॉल लागला, हे सगळं कसं काय? यावरती मग आता ती सांगायला लागते, नाही ताई. यावरती मुक्ता म्हणते, तू एक काम कर, तू ना खिडक्या खोल, जरा मोकळ्या हवेमध्ये ज्या वेळेला तू आता जाशील त्यावेळेला तुला बरं वाटेल. असं म्हटल्यावरती ती सांगते, हो म्हणजे तू म्हणतेस ना ते बरोबर आहे, मी मोकळ्या हवेमध्ये जाण्याचा प्रयत्न पण केला पण तरीसुद्धा मला काही बरं वाटत नाहीये. त्यावरती मुक्ता म्हणते, हे बघ तसं काही नाही आहे, थोडा वेळ थांब, मी एक डॉक्टर आहे, मी तुला सांगते ना, आणि यापुढे तुला कधीही काहीही गरज वाटली ना तरीसुद्धा तू आता मला कॉल कर ना, तू मिहीरला का कॉल करतेस? तुझी बहीण तुझ्या बाजूने हक्काने उभी आहे ना, जर का तुझी बहीण तुझ्या बाजूने आहे तर तू मिहीरला कॉल का करतेस? यापुढे तुला कोणतीही गरज जर का पडली तर या सगळ्यामध्ये तू आता मला कॉल करायचा आहे, समजलं? असं म्हटल्यावरती ती आता फोन ठेवायला सांगते. त्यानंतर कोमल आता वहिनीकडे प्रेमाने पाहते आणि फायनली कोमलला न्याय मिळालेला असतो आणि मग मात्र कोमल मिहीरसोबत जायला तयार होते. इकडे सावनी विचार करते काय नक्की चाललंय हे सगळं. तोपर्यंत मग आता रात्रीच्या वेळेला मुक्ता सागरकडे पाहत असते. काही बोलायचं आहे का तुम्हाला माझ्याशी असं म्हटल्यावरती मग आता इकडे सागर म्हणतो बोलायचं नाही असं म्हटल्यावरती मुक्ता म्हणते नाही नाही, म्हणजे तुमच्या मनामध्ये खरंच काही बोलायचं असेल तर बोला. त्यावरती सागर म्हणतो हो खरं तर बोलायचं आहे मला, खरं तर तुम्ही माफ करा, म्हणजे या सगळ्यामध्ये आता मी तुमचा गुन्हेगार आहे. खरं सांगायचं तर आता मी तुमच्या बाबतीत खूप चुकीचं वागलेलो आहे. तुम्हाला या सगळ्यामध्ये मी आता गृहीत धरलं, मी बराच वेळ तुमच्यावरती चिडत सुद्धा होतो, पण मला माफ करा, मी या सगळ्यामध्ये आता चुकलेलो आहे. यावरती मग आता मुक्ता सांगते हे बघा आता सगळ्यात जास्त चांगली गोष्ट काय घडलेली आहे तर या सगळ्यामध्ये आपल्याला मिहिका आपली घरी गेलेली आहे. त्यावरती मुक्ताला सागर म्हणतो खरंच तुमचे आभार, तुमचे जितके आभार मानू तितके आभार मानायला कमी आहेत. म्हणजे मिहू आपली घरी गेली ही तर गोष्ट, म्हणजे आपली कोमल घरी गेली ही तर गोष्ट चांगली आहे. कोमल आणि मिहीरचा संसार आता चांगला होतोय, तुमचे जितके आभार मानावे तितके कमी आहेत आणि आत्तापर्यंत तुमच्यावरती मी जे काही चिडलो ना ते मला माफ करा. हे सगळं आता ऐकत असते सावनी. सावनी ज्या वेळेला हे सगळं ऐकत असते ती विचार करते काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये मी काही या दोघांना एकत्र येऊ देणार नाही आहे. ही मुक्ता मला आता सागरपासून दूर करण्याचा प्रयत्न करते ना, या मुक्ताला मी आता असा धडा शिकवीन ना की काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये ही आणि सागर एकत्र नाही आले पाहिजेत असं म्हणत तिच्या डोक्यामध्ये प्लॅन चालू असतो आणि सागर आणि मुक्ताला वेगळं करण्याचा. इकडे तोपर्यंत कोमल आणि मिहीर हे दोघंजण एकदम रोमॅन्टिक होतात. बाहेर आता छानपैकी हवा पडलेली असते, वीज गडगडत असते. कोमल अगदी भीतीने मिहीरच्या मिठीत जाते. थोड्या वेळात वीज शांत होते. मिहीर म्हणतो काय चाललंय हे, लगेचच ही वीज का शांत झाली, अजून थोडी जर का पडली असती तर बरं पडलं असतं ना, असं म्हणत मग मात्र या सगळ्यामध्ये आता दोघं जण रोमॅन्टिक होतात आणि तो सांगतो मला काय वाटतं माहिती आहे का, छानपैकी बाहेर पाऊस पडतोय मस्तपैकी, तू आता कांदा भजी कर की. यावरती ती सांगते हो करते ना. पुन्हा एकदा वीज चमकते, पुन्हा एकदा ती मिहीरच्या मिठीत येते आणि दोघांच्या मधला जो काही ऑकवर्डनेस असतो तो ऑकवर्डनेस पूर्णपणे संपलेला असतो. दोघंजण या सगळ्यामध्ये आता एकदम फ्री होऊन एकमेकांकडे पाहत असतात आणि त्यानंतर मग आता कांदा भजी करण्याची ती तयारी करते.
तोपर्यंत मिहिका सुद्धा इकडे कांदा भजी करत असते आणि ती या सगळ्यामध्ये आता आठवत असते ते म्हणजे मिहीरसोबतचे क्षण. मिहीरसोबत घालवलेले क्षण तिला आठवत असतात आणि ते क्षण आठवत असताना ती खूपच खुश होत असते आणि मिहीर तिला कांदा भजी भरवतोय हे सगळं सगळं ती आता इमॅजिन करत असते. हे सगळं इमॅजिन करत असताना ती या सगळ्यामध्ये आता वेड्यासारखी हरवून जाते आणि आता आपल्या आजूबाजूला मिहीर आहे असं आता पूर्णपणे ती विचार करत बसते. हे सगळं चालू असताना मग ती खुश होते आणि हे सगळं सत्यात उतरणार आहे. म्हणजे आता एक प्रकारे मिहिका ही व्हिलनच्या याच्यामध्ये आपल्याला दिसत असते. मिहिका थोडक्यात व्हिलनच बनलेली असते आणि मिहिका विचार करत असते की मिहीर फक्त माझा असला पाहिजे. इकडे छानपैकी दोघंजणं कांदा भजी करत असतात, खात असतात, एन्जॉय करत असतात. तर तिकडे मिहिका स्वप्न बघत असते की मिहीर माझ्यासोबत आहे, मिहीर माझ्यासोबत असून तो आता माझ्याशी बोलतोय, हे सगळं ती पाहत असते. त्याच वेळेला मग आता इकडे मिहिकाला आठवत असतं की मिहीरने सगळ्यांच्या समोर आपली बाजू घेतलेली आहे आणि आपली बाजू घेत या सगळ्यामध्ये आता मिहीर आता आपल्याला सांगत असतो, सगळ्यांना सांगत असतो की खरं तर कोमल म्हणजे मिहिका कधी खोटंच बोलू शकत नाहीये. मिहिका या सगळ्यामध्ये आता खरं बोलते, माझा मिहिकावरती 100% विश्वास आहे असं म्हणत हे सगळं चालू असतं. दुसऱ्या दिवशी सकाळी सागर उठतो आणि पाहतो तर काय आजूबाजूला कुठेच त्याला आता इकडे असं दिसत नसते मुक्ता, म्हणून तो इकडे तिकडे बघतो आणि वॉशरूममध्ये आवाज येतो म्हणून वॉशरूमच्या दिशेने तो जातो. ज्या वेळेला तो वॉशरूमच्या दिशेने जातो त्यावेळेला त्याला असं वाटतं की मुक्ता आतमध्ये आहे आणि म्हणून तो आता सांगायला लागतो, मुक्ता मुक्ता कुठे आहात तुम्ही, या लवकर बाहेर असं म्हटल्यावरती मग आता इकडे आतून काही आवाज येत नाही. मग त्याच वेळेला तो सांगतो ठीक आहे, तुम्ही जर का बाहेर आला नाहीत तर 3 म्हटल्यावरती मी आतमध्ये येईन, चालेल ना असं म्हणत असताना सावनी बाहेर येते आणि सॉरी म्हणजे तू काय बोललास मी खरंच ऐकलं नाही सागर, काय झालं होतं? म्हणजे या सगळ्यामध्ये आता बाहेर शॉवर चालू होता ना आतमध्ये म्हणून आवाज नाही आला. यावरती तो सांगतो तू इथे काय करते आहेस? मग आता सांगायला लागते लगेचच मिहिका म्हणजे आता मुक्ता इकडे येते आणि सावनी सांगायला लागते नाही नाही माझा ना शॉवर खराब झालाय म्हणून मी इकडे आले होते असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे मुक्ताला लगेचच संशय येतो, कारण ती विचार करते मग ही खोटं बोलत आहे, ही खोटं बोलून या सगळ्यामध्ये मला आता एक पुरावा सापडलेला आहे, कारण सगळे मी प्लंबर बोलवून नळ ठीक करून घेतलेत, म्हणजे ही 100% खोटं बोलते. त्यानंतर मग ती आता आय स्पेशालिस्टला बोलवते. आय स्पेशालिस्टला बोलवून ती सावनीला चेक करायला सांगते. सावनी आपल्या रूममध्ये येते आणि रूममध्ये आल्यावरती आरशाच्या इथे बघत बसते. मग मुक्ता आता म्हणते सावनी तू इथे आरशासमोर काय करते? सावनी म्हणते नाही मी टॉवेल शोधत होते. मग त्या सांगतात चला आता क्लिनिकमध्ये. सावनी म्हणते कशाला? यावरती त्या म्हणतात नाही नाही क्लिनिकमध्ये गेल्यावरती सगळं सगळं क्लिअर होईल ना, चला आपण क्लिनिकमध्ये जाऊया आणि आता तुमची टेस्ट करूया. आता इकडे सावनीचं भांडं फुटणार असतं. तोचपर्यंत इकडे आता सावनीला दिसतंय हे सत्य समोर आल्यावरती सागर काय निर्णय घेणार पाहणं रंजक ठरेल.